मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
चला मैत्रिणींनो, संक्रांती आलेलीच आहे, तर आज संक्रांती विशेष आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. आणि मी तुम्हाला एकदम गॅरंटी देते, ही भाजी इतकी मस्त लागते ना, म्हणजे तुम्ही एकदा बनवून ही रेसिपी बघा, तुम्ही बोटं चाटत राहाल, इतकी चव लागते ही भाजी खायला. तर एकदम मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि तुम्ही थाली पण बघू शकता किती सुंदर दिसते, म्हणजे बघूनच तोंडाला पाणी सुटले. सोबतच बाजरीची भाकरीसुद्धा बनवलेली आहे मी, एकदम कडक कुरकुरीत अशी. आणि इथं मी भाजी बनवलेली आहे, भात घेतलेला आहे, खूप छान असं थाळी बनवून रेडी आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा, मी तुम्हाला एकदम डिटेलपासून सांगणार आहे कशी बनवायची. म्हणजे तुम्ही नवीन पण बस बनवणार असणार ना, तर तुम्हाला ही रेसिपी एकदम कळून जाईल आणि तुम्ही पण ही फर्स्ट ट्रायमध्येच एकदम मस्त फर्स्ट क्लास असं ही रेसिपी तुम्ही बनवाल. चला तर मग भोगीची भाजीची रेसिपीला सुरुवात करूया.
चला आज बनवूया भोगीची भाजी. संक्रांतीला बनवते ते बघा, संक्रांतीच्या आधी एक दिवशी भोगी असते, तर त्याची आज भाजी बनवायची आहे आपण. तर मी त्यासाठी काय काय घेतले दाखवते तुम्हाला. पहिलं इथं वाटण बनवायला खोबरं घेतलेलं आहे, वाळलं खोबरं. इथं तीळ घेतलेलं आहे, इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. आता भाजीसाठी काय काय बनवायचं आहे ते दाखवते तुम्हाला. इथं दोन बटाटू साल साल काढून कापून घेतलेले आहेत. तीन वांगी घेतलेत, वांगी कापली नाही ती म्हणजे काळी पडतात म्हणून. इथं ताजं मटर घेतलेलं आहे, म्हणजे वाटाणे घेतलेले आहे. हरभरे घेतले ते, आता मार्केटात ताजं हरभरे यायला लागले ते बघा, तर ते सोलून घेतलेलं आहे. दोन शिमला मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, अशा बारीक बारीक कापून घेतल्या त्या स्वच्छ धुवून. इथं घेवडा घेतलेला आहे, बेसकट आहे बघा घेवडा, ते बी सोलून नीट करून घेतलेला आहे धुवून. लसूण घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, एक गाजर कापून घेतलेला आहे, कांदा घेतला आहे, एक टमाटो घेतलेला आहे. आता गॅसवर ठेवलेले आहे कढाई. कढाई आपली चांगली गरम झालेली आहे. थोडंसं वाटण बनवून घेऊया पहिलं आपण. तर पहिलं खोबरं भाजून घेऊया, थोडंसं तेल वतून भाजून घेऊया खोबऱ्याला, थोडंसं वतून भाजून घ्यायचं. मोहरीचं तेल वापरलेलं आहे. आता खोबरं छान भाजलेलं आहे, काढून घेऊया. शेंगदाणे बी भाजून घेऊया, थोडंसं भाजून घेऊया, थोडंसं तसंच ठेवूया, कच्चं थोडंसं वापरूया. आता शेंगदाणा हलकंसं भाजत आले, तीळ बी भाजून घेऊया त्याच्यातच.
लगेच भाजतात बघा, तीळ उशीर लागत नाही, गॅस कमी करून भाजा. तर छान भाजलेला आहे, काढून घेऊया त्याच प्लेट. आता आता ह्याच्यातच कांदा बी भाजून घेऊया. अर्धा कांदा घेतलेला आहे, ह्याला बी भाजून घेऊ. थोडंसं तेल ओतून भाजून घेऊया कांदा बी छान भाजून घेऊया. साईडला फटाकडे उडत आहे, त्याचा आवाज यायला लागला असेल तुम्हाला. आता कांदा बी चांगला भाजून घेतलेला आहे, प्लेटात त्याच काढून घेऊया. आता सगळा मसाला काढून घेतलेला आहे. आता जेवढंही आपण बनवू हे शिमला मिरची भाजून घेऊया, भोंगी मिरची. आता ह्याच्यातच घेवडा बी भाजून घ्यायचा. असं भाजून बनवणार का नाही, चव खूप छान येते. भाज्या चांगल्या भाजल्या म्हणजे बघा मस्त लागते कुठली बी भाजी आपणाला. थोडंसं तेल ओतून भाजून घेऊया. ह्याच्यातच टाकूया हरभरा बी. बी कापून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले, त्याला बी भाजून घेऊया. गाजर बी भाजून घ्यायचा, बटाटो काय भारी दिसते बघा सगळ्या कलरच्या भाज्या. छान सगळं भाजून घ्यायच्या. सगळ्यात लास्ट वाटाणा टाकूया. वाटाण्याला जास्त टाइम लागत नाही. थोडी थोडी मेहनत भाजी सगळी कढाईच भरून जाते. तरी आणि काय तुमच्याकडे आणि भाजी असले तर आणि वापरू शकताय. आता ह्याच्यातच टाकूया मटर बी, त्याला भाजून घेऊया.
आणि भाजलं की नाही असं शिजलं बी जातंय बघा लगेच. आता शेंगदाणे आपण जरा ठेवले होते बघा, ते बी वापरूया. त्याला भाजून घ्यायचं ह्याच्यातच. आता थोडंसं मीठ टाकून भाजून घेऊया, म्हणजे सगळीकडे असं मीठ लागतंय त्याला आणि खायला आधीच चव लागतंय. तर एकदा मिक्स करूया सगळं. आता सगळं भाजलंय, एका प्लेटात काढून घेते. आपलं थंड झालेलं आहे, मिक्सरला लावून घेऊया. तर इथं घेतले बघा खूप सारं लसूण घेतलेलं आहे, कोथिंबीर. आता मिक्सरला लावून घेऊया थोडंसं पाणी वापरून. तर मिक्सरला लावून घेतलं बारीक असं, थोडंसं पाणी घालून बारीक लावून घेतलेलं आहे. तर इथं काढून बी घेतलं सगळं. आणि एक कांदा, अर्धा कांदा कापून घेतलेला आहे, टमाटो एक कापून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तीच कढाई ठेवलेली आहे, त्याच्यात ओतूया तेल. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक चमचा जिरं, थोडंसं हिंग, अर्धा चमचा मोहरी, कांदा भाजून घेऊया. कांदा चांगला भाजलेला आहे, त्याच्यातच टाकूया टमाटर. त्याला बी चांगलं भाजायचं. तुमच्याकडे बी भोगीची भाजी अशीच करतात का मला कमेंटमध्ये सांगा. आता टाकूया अर्धा चमचा हळद, चमचा लाल तिखट एक चमचाभर घातलेला आहे. छान भाजून घेऊया. तेलातच भाजायचं चटणी ही ना. वाटण बनवून घेतलं होतं बघा आपण, ते बी भाजून घेऊया.
आता भाजून घेऊया मसाल्याला, ह्याला बी मिक्स करून. आहा, काय मस्त दिसायला आलंय बघा. कधी बी तेलात भाजायचं, चटणी हिन हळद म्हणजे छान तरी बी येते आणि चवीला खूप छान होतंय तसं. कडनी कसं तेल सुटायला लागलंय, थोडंसं पाणी ओतूया म्हणजे मसाला आणि चांगला भाजला जाईल आपला. आपण सगळं भाजूनच घेतलेलं आहे. जरा मिक्स करूया. थोड्या वेळ झाकूया, बघूया आता भाजलाय का मसाला. तर तेल सुटूस तर मसाला भाजून घेतलेला आहे. एकदा मिक्स करूया. बघा कसं तेल सुटलंय. आता सगळ्या भाज्या ह्याच्यात मिक्स करूया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. आपण पहिलं बी मीठ टाकून भाजलं होतं तर थोडं कमच वापरा. मिक्स करूया. आता छान मिक्स करून घेतलेला आहे. आता गरम पाणी करून घेतले, गरम पाणी ओतूया म्हणजे भाज्या लगेच शिजतात आपल्या. थोडं मिक्स करूया. तर थोडंसं असं झाकायचं बघा, पूर्ण झाकू नका. या पद्धतीनं थोडंसं खुलं सोडायचं असं. हे बघा थोडंसं खुलं सोडलेलं आहे. तर बघूया उघडून शिजा लागलंय का नाही. हा हा, काय एक नंबर तरी बी आल्या बघा. मस्त आपण भाजून वापरलंय की नाही सगळं, तर बघा तरी बघा काय बाजरीच्या भाकरी संग काय मस्त लागतंय. आणि घट्टपणा बी यायला लागलाय. अजून थोडं शिजू देऊया आपण. हे पहा किती घट्ट झालेले आहे. आणि थोडं असं शिजू देऊया बिन झाकता. आपण भाजून घेतलेलं आहे ना सगळं, तर लगेच शिजतं या, जास्त टाइम नाही लागत. मस्त असं शिजलेलं आहे बघा, शिजवून घेतलेलं आहे. दाखवते तुम्हाला बघा मस्त झालेलं आहे. तरी बी खूप छान आलेली आहे आपली. आता वरनं टाकूया कोथिंबीर.
आहा, मस्त सुगंध एवढा छान यायला लागलाय. आता तीळ टाकायचा. आता सर्व करूया आपण. भाजी पण घेतलेली आहे. आता वर टाकायची कोथिंबीर, तीळ टाकायचं. आता दिसायला आले की नाही, एक नंबरच. तिळून बघा किती छान दिसतंय. आता मस्त आपली भाजी बनलेली आहे. गरम गरम भात बनवलेला आहे आणि मटकीची उसळ बनवली होती मी. काकडी आहे आणि बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन र रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा आणि तुम्ही बी संक्रांतीला ही करून बघा रेसिपी, कशी वाटली ते बी सांगा. उद्या भेटूया, बाय.